विकास कामे रस्ते नसल्याने रावेर सावदा शहराची घरपट्टी माफ करा, कुत्र्यांना आवरा, सुट्टीच्या दिवशी रावेर तहसीलदार यांना प्रशांत बोरकर यांचे निवेदन. भारतीय किसान संघटनेचे प्रदेशाध्यक्ष श्री प्रशांत बोरकर व शिष्टमंडळ यांनी रावेरचे तहसीलदार श्री बंडू कापसे यांना निवेदन देऊन रावेर शहरातील तसेच परिसरातील समस्या संदर्भात निवेदन सादर केले. यावेळी निवासी नायब तहसीलदार संजय तायडे व अन्य अधिकारी सुद्धा उपस्थित होते. सायंकाळी सुट्टीच्या दिवशी सुद्धा नागरिकांची चर्चा केली व निवेदन स्वीकारले. रावेर शहरातील रस्त्यांची खराब अवस्था झाली असून लोकांचे कंबरडे मोडले आहेत. त्यात कुत्र्यांच्या चावामुळे सुद्धा लोक हैराण झालेले आहेत. कोणत्याही प्रकारचे नगरपालिकेचे नियंत्रण विकास कामे होत नसून उलट भरमसाठ घरपट्टी झाल्याने जनता होरपळून गेली आहे. त्यामुळे रावेर सावदा नगरपालिकेची घरपट्टी तातडीने रद्द करण्यात यावी आणि रावेर नगरपालिकेच्या बेबंदशाहीचा पाय बंद व्हावा. निवेदन देताना भारतीय किसान संघटनेचे प्रदेशाध्यक्ष श्री प्रशांत बोरकर, जिल्हाध्यक्ष संजय चौधरी, दीपक भालेराव, अजगर अली, दामोदरे डीडीवाणी, वसंत महाजन, शशांक बोरकर, महेश तायडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.